नाही आमच्या राज्यात एक घाबरत घटनाबाह्य मुख्यमंत्री बसल्यामुळे सिनेट निवडणुकीची देखील त्यांना मनात भीती बसलेली आहे युवासेनेची मनात त्यांच्या भीती आहे आणि म्हणून ही निवडणूक होऊ द्यायचीच नाही असं त्यांनी ठरवलं होतं तरी देखील मी कोर्टाचे खूप खूप आभार मानतो कारण आपण पाहता की आज सिनेटची हो निवडणूक पार पडत आहे मतदान चांगलं होत आहे आणि आमचे सगळेच मतदार मतदाना उतरत आहेत बरोबर आहे पण ते कोणाकडून कारण साधारणपणे मिंदे की सुशिक्षित मतदारांना घाबरतात महाराष्ट्राच्या मतदारांना घाबरतात हे दिसतंय <Railroad> एक महत्वाचं काही काही त्याच्यातल्या घडामोडी समोर येत आहेत एक तर हात हातात बेडे होत्या की नव्हत्या हा एक प्रश्न आहे मग तो सुसाईड अटेम्प्ट होता की एन्काउंटर होता हा एक दुसरा प्रश्न पण महत्वाची गोष्ट मी आपल्याला हेच सांगू शकतो की हे सगळं होत असताना आपतेनं वाचवायला त्यांचा जे काही एन्काउंटर झाला असेल का हा एक प्रश्न पण महत्वाची गोष्ट म्हणजे आमची मागणी हीच होती की ह्या हा जो कोणी नरादम होता हा जो कोणी बलात्कारी होता ह्याला भर चौकात फाशी देणं गरजेचं होतं ते न्यायप्रविष्ट सगळं न्याय मिळाल्यानंतर ठीक आहे ह्याला लवकर सोडलं गेलं ह्याची सुटका या माध्यमातून झाली का हा सगळा एक वेगळा विषय राहतो पण अजूनही जे शाळेचे संस्थापक आहेत त्यांना अटक का नाही झालेली आहे दुसरी गोष्ट म्हणजे वामन म्हात्रे ज्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं होतं की तुझ्यावर रेप झाला आहे का हो त्यांना का।, का अटक झालेली नाही आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या पोलीस स्टेशननी साधारणपणे सात दिवस लावले एका बरोबर मेरेला तिथे बसून ठेवलं एफ आय आर घेण्यासाठी ज्याच्या विरोधात उद्रेक झाला आणि त्यानंतर तीनशे लोकांना अटक केली गेली आपण पाहता एफ आय आर झाले जणू काही गँगस्टर्स असल्यासारखे हातात त्यांच्या देखील वेड्या ठोकल्या होत्या आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं होतं त्यांच्यावर केसेस मागे कधी घेणार हा एक मोठा विषय राहतो जे तुम्ही चालकांचा विषय काढला पोलीस स्टेशन मी तक्रार केल्या डिले व्हायला पण ते जबाबदार समोर आले किंवा अनेक गोष्टींसाठी ते जबाबदार आहेत असं असताना त्यांना कोण वाचवण्याचा प्रयत्न कर हाच प्रश्न आहे ना हे संस्था चालक जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का हे आपटे जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का मग ठाणे सीपी काय करत होते सात दिवस एफ आय आर घेतला नाही आणि करते त्यांच्यावर एफ आय आर पंधरा मिनिटात घेतला ते आंदोलन करते जे आहेत त्यांच्यावर एफ आय मागे घेणार का आणि कधी घेणार एक तुम्हाला काय वाटतं संशयास्पद आहे एन्काउंटर एन्काउंटर सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून बाहेर येतात त्या येऊ द्या लोकांसमोर सत्य जे आहे ते येणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट ही तर जसं मी सांगितलं की संस्था चालक कुठे आणि वामन मात्रेनं कधी अटक कारण कुणाला कुणाला विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील तेवढाच मोठा गुन्हा आहे त्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या कोणता अटक करावी मागणी तुम्ही चौकशी झालीच पाहिजे आम्ही पहिल्यापासून मागणी करतोय कारण जर त्यांच्या ह्याच्यात काही नसतं तर त्यांना पहिल्यापासून त्या महिलेला एवढं त्यांच्यावर अन्याय झालाच नसतं महिलेला एवढं दिवस बसून ठेवलंच नसतं भाजपशी संबंधित असल्यामुळे नक्कीच हे मला वाटतं आता एन्काउंटर का केलं एन्काउंटर होता की काय होतं सुसाईड केला हे सगळं आपल्या माध्यमातून येईल में जो वामन है, और तीसरी में जी आंदोलन जैसे उद्रेक जोध टाकले चाहेंगे बदलापुर की घटना पर आपकी क्या प्रतिक्रिया है विपक्ष कह रहा है कि ये जो घटना है इसका न्याय प्रविष्ट जो भी है निर्णय आना चाहिए बिल्कुल हमें यही उम्मीद थी कि जस्टिस मिलना जरूरी था और जस्टिस मिलने के बाद फांसी देना जरूरी था लेकिन जो भी कल घटना घड़ी है उसमें काफ़ी सारे प्रश्न हैं पहला प्रश्न यही है कि क्या आपने को बचाने के लिए ये एनकाउंटर या खून या जो भी हो वो हुआ है दूसरी चीज सबसे अहम यही होती है कि जो आंदोलन करते थे जिन्होंने जिस बात के खिलाफ आंदोलन किया सात दिन तक एफ नहीं ली गई थी वो जो आंदोलन किया उनके खिलाफ जो केस दर्ज हुए हैं वो केसेस के पीछे लिए जाएंगे केसेस विड्रॉ किए जाएंगे और तीसरी बात यही रहती है कि वामन मात्रे जिन्होंने एक महिला पत्रकार को पूछा कि क्या आपका रेप हुआ है उनको क्यों अटक नहीं हुई उनको क्यों अभी जेल नहीं हुई इतना संवेदनशील ये विषय था बावजूद उसके कहीं ना कहीं राजनीतिक श्रेय लिया जा रहा है इस पर क्या कही? ये मिंदी की बात होती है राजनीतिक श्रेय इन लेना मुझे लगता है की ऐसी चीज होना ये भी शर्मनाक बात है एक तरफ आप लाडली बहना कहते हो दूसरी तरफ हमारी जो महिलाएं हैं मैं ये जरूरी नहीं है कि कोई महिला किसी की बहन हो माँ हो या बेटी हो सुरक्षित रहने के लिए हर कोई महिला सुरक्षित रहनी चाहिए और यही महिलाओं पे जब अत्याचार बढ़ते जा रहे हैं तब रेवंडा के लिए जो प्रचार कर रहे थे आज ये दूसरा प्रचार कर रहे हैं कहीं कहीं ना विपक्ष फांसी की मांग कर रहा था लेकिन अब जब उसे मारा गया है वो भी डिफेंस के तौर पर गोली चलाई गई तब विपक्ष विपक्ष उसकी राजनीति कर रहा। ये सारी चीजें जानकारी बाहर तबके सहभा अमित ठाकरे बलात्कार गद्दारनाथ बोलू नहीं कारण स्वतः जेवरे घाबर महती है महत्व की गोष्टी मात्रा न आणि जे त्यांच्या आजूबाजूला बसलेत मंत्रिमंडळात ज्यांच्यावर आरोप झालेत म्हणजे आता तुम्हाला माहित आहेत कोण मंत्री असतात त्यांना कुठचा न्याय मिळणार एन्काउंटर आहे का पहिली गोष्ट इथून सुरुवात करा दुसरी गोष्ट म्हणजे आमची मागणी हीच होती की भर चौकात पाशी द्यावी हे आपट्यांना वाचवण्यासाठी तर नाही होतं ना एसआयटीवर एसआयटी बघा मी परत एकदा तुम्हाला सांगतो की आपल्याच माध्यमातून अजून अनेक गोष्टी बाहेर येतात चे नकाब होता का हात हातात बेड्या होत्या का या सगळ्या गोष्टी आहेतच बघा बाजू कोणी कोणाची घेत नाहीये पण पहिली गोष्ट म्हणजे हीच आहे की चौकशी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाने निकाल दिल्यानंतर भर चौकात हो ज्याला फाशी व्हायला पाहिजे होती त्याला काल त्या डब्यात काय केलं गाडीत हे कोणालाच माहिती नाही दुसरी गोष्ट म्हणजे वामन म्हात्रे यांना अटक होणार का तिसरी गोष्ट म्हणजे उद्रेक ज्यांनी केला आणि आंदोलन ज्यांनी केलं त्या आंदोलनकां म्हणजे जे तिकडचे नागरिक होते स्थानिक नागरिक होते त्यांच्यावर जे केसेस टाकले त्या कधी मागे घेतल्या जाणार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला माझ्यामध्ये वीस प्रक्रिया सुरू केलेली साठ फुटांचा हा पुतळा पण म्हणजे आधीचं टेंडर कितीचं होतं आणि आताचं टेंडर कितीच होतं आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल त्या उद्घाटनाच्या वेळी जेव्हा प्रधानमंत्री महोदय आले होते पूर्ण पुतळ्यावर जेवढं मूर्तीवर जेवढं खर्च केला नव्हता तेवढं हेलिपॅडवर खर्च केला होता स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरातमध्ये नीट उभ आहे पण आमच्या छत्रपतींचं पुतळा लगेच पडतो हे भाजपचं सरकार आहे हेच मिंदेंचं सरकार आहे okay,